स्टार प्रवाह वाहिनीवरील Lagnanantar Hoilch Prem ही मालिका सध्या प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेत आहे. Lagnanantar Hoilch Prem या मालिकेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारणारी अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णी हिने नुकताच एक मुलाखत दिली आहे, ज्यामध्ये अभिनेत्रीने तिच्या संघर्षाच्या काळाबद्दल सांगितलं आहे. कश्मीरा ही मूळची सांगलीची आहे, त्यामुळे सांगली ते मुंबई हा तुझा प्रवास कसा होता असे तिला विचारण्यात आलं. यावर बोलताना ती म्हणाली की चार दिवस सासूचे या मालिकेसाठी ऑडिशन सुरू होती. मी माझा नंबर दिल्यानंतर मला तिसऱ्या दिवशी फोन आला आणि मग मी मुंबईला निघून आले होते. तेव्हा माझ्याकडे फार काही नव्हतं, पण आईने बनवलेली एक चैन होती गळ्यामध्ये. ती चैन विकून मी गरजेच्या काही वस्तू खरेदी केल्या आणि एका टेम्पोत बसून मी मुंबईला आले. सात जूनला मी आले होते. खूप पाऊस होता त्यावेळी, तेव्हा मी अंधेरीला होते. पण तिथे आल्यानंतर मला समजलं की दोन दिवसानंतर ऑडिशन होणार आहेत, दोन दिवस तुम्हाला वाट बघावी लागेल. त्यामुळे दोन दिवस मी अंधेरीच्या पार्किंगमध्ये राहिले होते आणि तिथूनच ऑडिशनला गेले. त्यावेळी मी सांगलीची असल्याने माझ्या भाषेचा लहेजा थोडा वेगळा होता, घाटी भाषा बोलायची मी. पण नंतर मालिकेत तीन वर्ष काम केल्यानंतर रोहिणी ताईंमुळे माझ्या भाषेत सुधारणा झाली. चार दिवस सासूच्या मालिकेमधील तो रोल प्रेक्षकांना इतका आवडला की मी तो तीन वर्ष केला. पण तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे काम कायमचं नाहीये, कधीही ते बंद होऊ शकतं. त्यावेळची सर्वाधिक काळ चालणारी मालिका होती ती, पण कधीही बंद होईल असं सतत वाटायचं. मग पुढे काय करायचं हा प्रश्न नेहमी मला पडायचा, असे अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णी म्हणाली. तर कश्मीराच्या या संघर्षाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.